तर मित्रांनो, गाडी घ्यायची असते पण जागा योग्य निवडली तर लाखात एक डील मिळते मित्रांनो. तर मित्रांनो, तीच आज मी डील तुमच्यासाठी घेऊन आलो आहे महालक्ष्मी मोटार्स, जे लोकेट आहे लोणी काळभोरला. तर मित्रांनो, आज इथे भेटणार आहे मी संतोष सरांना. तर बघूया आज संतोष सर आपल्याला कोणती छान डील देत आहे ते.
मॉडेल 2013, फर्स्ट ओनर, डिझेलमध्ये 3,45,000 रुपये फक्त. 2019, पेट्रोल CNG, 5,70,000 रुपये. 2013, फर्स्ट ओनर, 4,10,000 रुपये. 2015, फर्स्ट ओनर, डिझेल, 5,50,000 रुपये. लोन सुविधा आहे ऑल महाराष्ट्र. 2022, पेट्रोल CNG, 5,80,000 रुपये फक्त. मॉडेल 2016, फर्स्ट ओनर, डिझेलमध्ये, insurance valid, button tyre, leather cushion, 5,80,000 रुपये.
मित्रांनो, नेक्स्ट गाडी आपल्यासमोर ओमनी दिसते सर, काय सांगाल?
2018, petrol CNG, on paper CNG, 2,85,000 रुपये.
तर मित्रांनो, VIP नंबरमध्ये इथे आपल्यासमोर क्रेटा दिसते सर, काय सांगाल?
2019, सेकंड ओनर, 9,50,000 रुपये.
तर मित्रांनो, हा होता महालक्ष्मी मोटरचा कलेक्शन. जर तुम्हाला कलेक्शन आवडला असेल आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या पेजला नक्की फॉलो करा. मी तुमचा वाहन सुमेश, DriveTrustTradeeasy.
ये दुनिया का ट्रेंड है, ट्रेड में VahanTrade है।